महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा प्रायोजक आहेत ऑफकी स्टुडिओ म्युझिक अँड रेकॉर्डिंग स्टुडिओ अंबी दुमाला ऑडिओ ऍडव्हर्टायझिंग म्युझिक कम्पोजिशन रेकॉर्डिंग बॅकग्राऊंड म्युझिक मिक्सिंग अँड मास्टरिंग सर्विसेस आता आपला पठाय बघा संपर्क पंच्याण्णव आज खर तर आपल्या अकोले तालुक्यातील पठार भागातील जे काही भोजदरी गाव आहे ते गावची आज यात्रा मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी संपन्न होते प्रत्येक कुटुंबामध्ये पावणे रावळ्यांची वर्दळ आपल्याला या यात्रेनिमित्त बघायला मिळते आणि तर या वाडीचं आमचं खूप जुनं नातं आहे मागील वर्षी जून महिन्यामध्ये आम्ही जेव्हा या वाडीमध्ये आलो होतो तेव्हा इथं पिण्याच्या पाण्याचा अत्यंत प्रश्न मोठा निर्माण झाला होता आणि तेव्हा आम्ही तातडीनं या वाडीतील ग्रामस्थांसाठी टँकरची व्यवस्था केली होती पाणी उपलब्ध होईपर्यंत काही दिवस आम्ही स्वतः आमच्या पद्धतीनं या वाडीतील ग्रामस्थांना एक पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये चांगल्या प्रकारचा निर्णय घेऊन एक ची आम्ही सुविधा या निमित्तानं केली होती आज खरंतर भोसरी गावातील प्रमुख कार्यकर्त्यांचा आग्रह होता का आमच्या यात्रेला तुम्ही आलं पाहिजे आणि म्हणून या वाडीतील सर्व ग्रामस्थांबरोबर एक वेगळं ऋणानुबंध आमच्या या निमित्तानं जोडले गेलेले आणि म्हणून गावात आलं गावातूनच रिटर्न जाणं हे आमच्या बुद्धीला पटण्यासारखं नव्हतं आज वाडीतल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जरी आलो परंतु वाडीला देखील सुद्धा भेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी काही प्रमुख जण या निमित्ताने ठिकाणी आलेलो आहे तर मागच्या वर्षीचा प्रसंग आज आम्हाला निमित्तानं आठवतोय मागच्या वर्षी जून महिन्यामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला होता आणि मला वाटतं आता एप्रिल सुरू आहे एप्रिल मे जून अजून दोन तीन महिने आपल्याला सर्वांना काढायचे आज एप्रिल मध्येच या वाडीमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवताना आपण सर्वजण पाहतोय इथं दोन विहिरींचा उद्भव पाण्याचा आहे एका विहिरीचं पाणी मला वाटतं कमी झालेलं आहे आणि आता आपण ज्या स्पॉटला उभे आहोत या विहिरीमध्ये देखील सुद्धा पाण्याची आता पातळी दिवसेंदिवस कमी होताना आपण सर्वजण पाहतोय आणि म्हणून भविष्यात मागच्या वर्षी जशी आम्ही या वाडीतील ग्रामस्थांना मदत केली होती तशी परत आम्ही या वाडीतील ग्रामस्थांना मदत करण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आम्ही थोडस यावर्षी पूर्वतयारी म्हणून तर टंचाई काळामध्ये आम्ही ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलोय आहे दे उद्या प्रशासन काय करेल आम्हाला माहित नाही आम्ही पाठपुरावा नक्की करू परंतु प्रशासनाकडून जर उपलब्ध जर झालं नाही आम्ही शी या वाडीतील ग्रामस्थांना पिण्याचं पाणी पाळण्यासाठी आम्ही बांधील आहोत मागच्या वर्षी जशी या ग्रामस्थांची अडचण निर्माण झाली तशी ह्या वर्षी आम्ही ती होऊ देणार नाही ज्या मिन्ताल ह्या वाडीतील पाणी पिण्याचं पाणी संपेल त्या मिनताल आमची मदत या वाडीतील ग्रामस्थांसाठी उभी राहील हा आधार देण्यासाठी हे सांगण्यासाठी आज या निमित्तानं आम्ही या वाडीमध्ये या ठिकाणी आलेलो आहे शंभर वर्ष झाले काय तसंच चालू आहे ह्या आजपर्यंत शासनाने याची कुठलीही दखल घेतली नाही त्यांनी आम्हाला या प्रकारचे होल मारून दिल्या दिले पण त्यात काय पुरेपूर वापर झाला नाही आणि पवारवाडी येथे आम्ही कलेक्टर साहेबांच्या इथे जागेचा सा प्रश्न मांडला होता पण तो जागा आम्हाला ताकद मिळाली नाही पाजर तलाव असल्यामुळे कायमस्वरूपी द पाण्याचा सा प्रश्न चालू होईल हा चालेला कालखंड दिवसेंदिवस बिकट होत चाललाय निसर्ग हा काही साथ देत नाही दिवसेंदिवस पाण्याची टंचाई चालू होत आहे आता पाणी पत्क एक महिन्यात करिता पुरेसा आहे यानंतर मेंगा साहेब काही करतील पुढे पाण्याची जर टंचाई भासली तर ते पाणी पुरवठा करतील या निमित्तानं एक माल निवेदन आहे त्यांच्याकडे महाराष्ट्रशाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा